इचलकरंजी आगारात मे अखेर 16,000 प्रवाशांनी घेतला युपीआय प्रणालीचा लाभ, 30 लाखापर्यंतचे उत्पन्न महामंडळाच्या खात्यात. राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं तंत्रज्ञानाशी निगडीत सुरू केलेल्या युपीआय प्रणालीला प्रवाशांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय. इचलकरंजी आगारात नोव्हेंबर 2023 पासून मे 2024 अखेर या प्रणालीचा 16,657 प्रवाशांनी लाभ घेतला असून 30 लाखापर्यंतचे उत्पन्न आगाराला या माध्यमातून प्राप्त झाले.
एसटीतून प्रवास करताना प्रवाशांना आता तिकिटासाठी सुट्ट्या पैशांची चिंता करण्याची गरज उरली नाही, कारण एसटी महामंडळाने एक पाऊल पुढे टाकत प्रवाशांना युपीआय प्रणालीद्वारे तिकीट खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. त्यासाठी सर्व वाहकांसाठी अँड्रॉइड तिकीट इश्यू मशीन देण्यात आली आहे. मशीनमुळे प्रवाशांना प्रवासादरम्यान रोख पैशाऐवजी युपीआय, QR code आदी डिजिटल पेमेंटचा वापर करत तिकीट काढता येतं. संपूर्ण महाराष्ट्रात जानेवारी 2024 ते मे 2024 अखेर 14,32,000 तिकिटांची विक्री झाली असून यातून गेल्या 5 महिन्यात 35,87,15,000 रुपये उत्पन्न मिळालं आहे. या सहज आणि सुलभ तिकीट प्रणालीला इचलकरंजी आगाराला प्रवाशांनी भरघोस प्रतिसाद दिला असून नोव्हेंबर 2023मध्ये केवळ 5 प्रवाशांनी युपीआयद्वारे तिकीट काढली होती. त्यामध्ये मे 2024मध्ये भरघोस वाढ होऊन हाच आकडा 7,000च्या घरात पोहोचला आहे.
रापो महामंडळामार्फत जी UPI प्रणाली चालू झालेली आहे, त्यामुळे प्रवासी आणि वाहकामध्ये जो सुट्ट्या पैशावरून जो वाद चालू होता तो कमी झालेला आहे आणि त्यामुळं आता नवीन प्रणाली UPI प्रणालीद्वारे महामंडळाला इचलकरंजी आगाराला सरासरी 16,000 प्रवाशांनी लाभ घेतला असून सुमारे 30 लाख रुपये उत्पन्न प्राप्त झालेलं आहे. तरी यापुढेही प्रवाशांनी या नवीन UPI प्रणालीचा लाभ घेऊन जास्तीत जास्त प्रवाशांनी लाभ घ्यावा असं मी इचलकरंजी आगारामार्फत आवाहन करण्यात येत आहे.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.